ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत भाजपच्या वतीनं होणार सगळ्यात मोठा नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर कार्यक्रम. व्यासपीठ स्त्रीत्वाच्या सशक्तीकरणासाठी उत्साह, आनंद आणि नाविन्यासाठी महिला दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर आणि आदर्श महिलांचा सत्कार कार्यक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे.
नमस्कार. 8 मार्च 2024 रोजी महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान करण्यासाठी मिरज मतदारसंघातील ग्रामीण व शहरी भागातील महिलांना <clears throat> माऊली पुरस्कार बहाल करण्यात येणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रम मिरज हायस्कूल मिरज येथे आयोजित केलेला आहे. तरी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती चित्राताई वाघ, नीताताई केळकर ही प्रमुख उपस्थिती लाभली आहे. तरी होम मिनिस्टर कार्यक्रमास बक्षिसाचं स्वरूप: पहिलं बक्षीस 1.25 तोळा सोनं, दुसरं बक्षीस 1 तोळा सोनं, तिसरं बक्षीस अर्धा तोळा सोनं, 10 सोन्याच्या नथी आणि 50 पैठणी, 10 नऊवारी साड्या, TV आणि फ्रीज अशी एकूण बक्षिसाची संख्या आहे. तरी सर्व महिलांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.